राज ठाकरेंची आणि उद्धव ठाकरेंची न झालेली युती आणि समाज माध्यमामध्ये अफवा म्हणाव्यात असं चर्चेचं फुटलेलं पेव आणि यातून जन्माला आलेले तीन वेगवेगळे मतप्रवाह. यातला पहिला मतप्रवाह या युतीचं वर्णन अल्लाउद्दीनचा जादुई चिराग अशा पद्धतीनं करतोय. म्हणजे एका चुटकीसरशी युती झाली आणि महाराष्ट्रातले सगळे प्रश्न, राजकीय सामाजिक सगळे प्रश्न सुटले अशा पद्धतीनं या युतीचं वर्णन करतोय. दुसरा मतप्रवाह हा राज ठाकरेंचे 0 आहेत आणि उद्धव ठाकरेंचे 20 आहेत. शून्यामध्ये 20 मिळवले म्हणजे ताकद शून्यच राहणार आहे. म्हणजे ही ताकद वाढली, बळ वाढलं, शिवसेनेचं बळ वाढेल असं जे काही वर्णन केलं जात आहे तो म्हणजे केवळ एक भ्रम आहे असा हा दुसरा मतप्रवाह म्हणतोय. आणि तिसरा मतप्रवाह हा तो म्हणतोय की या दोघांची युती होणारच नाहीये आणि ते शक्यच नाही, ते दोघे कदापिही एकत्र येऊ शकत नाहीत, त्यांची युती होणारच नाहीये. म्हणजे पहिला मतप्रवाह हा युती झाली म्हणून वर्णन करतोय, दुसरा मतप्रवाह हा युती होईल असं गृहीत धरून बोलतोय, तर तिसरा मतप्रवाह हा युती होणारच नाही म्हणतोय. मग हे तीन वेगवेगळे मतप्रवाह आणि त्यांच्यामधला असलेला आंतरविरोध यावर मध्ये आपण यावर अगदी वस्तुनिष्ठ विश्लेषण करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजवर आत्ता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणखी तरी दोघे एका ठिकाणी एकत्रित आलेले नाही आहेत, कुठे चर्चा नाही आहेत, कुठे गाठीभेटी नाही आहेत दोघांच्या, कुठे युतीचा प्रस्ताव नाही आहे. पण समाज माध्यम आणि माध्यमांमध्ये ही युती झाली आहे, आता केवळ घोषणा होणे बाकी आहे अशा पद्धतीनं तिचं वर्णन केलं जात आहे. ही युती म्हणजे अगदी राज ठाकरेंच्या रूपानं उद्धव ठाकरेंच्या हाती लागलेला अल्लाउद्दीनचा चिराग आहे असं या दोघांचं वर्णन केलं जात आहे. म्हणजे अगदी आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली म्हणजे एकनाथ शिंदेकडे असलेली शिवसेना अगदी रात्रीत उद्धव ठाकरेंकडे येणार आहे, धनुष्यबाण चिन्ह परत उद्धव ठाकरेंना मिळणार आहे, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला लागलेली गळती अगदी रात्रीत थांबणार आहे, असं काही नाही होणार आहे.
या युतीमुळे जर ही युती झाली, आणखी झाली नाही आहे, पण ही जर युती झाली तर ही अल्लाउद्दीनचा चिराग नाही आहे, परंतु ही जर युती झाली तर 2014 नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात जो राजकारणाचा चिखल भाजपा संघ आणि देवेंद्र फडणवीसांनी केला आहे त्या स्वच्छतेकडे ही युती म्हणजे पडलेलं पहिलं पाऊल असेल. हा यातला सगळ्यात महत्त्वाचा गाभा आहे, कारण सत्ताधारी आणि विरोधक एकत्र येऊन विचारधारेंचा पूर्ण चिखल घाण करून टाकली आणि सत्तेसाठी वाटेल ते करण्याची तडजोड जी देवेंद्र फडणवीसांच्या भाषेत तडजोड त्यांनी जी केली आहे ती म्हणजे राजकारणाला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला, धर्माला लावलेली उतरती कळा आहे. लोकांना मतदान कुणाला करावं हा सुद्धा प्रश्न आहे, कारण भ्रष्टाचारी म्हणवणारे, परिवारवादामधून येणारे, देशद्रोही म्हणवणारे ते सगळे एका ताटात जेवायला सत्तेसाठी बसलेले आहेत. आणि मग जर लोकांना यांची घाण वाटली, यांचा वीट आला लोकांना, तर या लोकांना वेगळा पर्याय काय आहे? तर तो वेगळा पर्याय म्हणजे शिवसेना आणि या मनसेची युती हा एक वेगळा पर्याय लोकांना मिळू शकतो. हे यातलं महत्त्वाचा मतितार्थ आहे, कारण लोकांना आता या जी नैतिकता सोडून जे सरकार स्थापन केलंय अनैतिकरित्या, पण अनैतिक आहे पण कायद्याच्या कसोटीत बसून जे खेळ करतायत याचा राजकारणाचा, तो कुठेतरी लोकांना आवडत नाहीये हो, पण लोकांना पर्याय उपलब्ध नाहीये आणि तो पर्याय हा राज ठाकरे आणि मनसे युतीच्या रूपानं पुढे येऊ शकतो. म्हणजे महाराष्ट्र धर्म पुन्हा नव्यानं या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये रुजवला जाऊ शकतो आणि ही एक सकाळ आहे, अंधारातून बाहेर पडणारी ही पहाट होऊ शकते. म्हणजे लगेच तो सूर्य माथ्यावर आला, देवेंद्र फडणवीसाला हाकलून लावलं, एकनाथ शिंदेंचा गाशा गुंडाळला, हा त्यांच्या अस्तित्वावर. आणि विशेष म्हणजे ही युती झाली, सरकारमध्ये असेल नसेल पण सरकारमध्ये विरोधी पक्ष म्हणून सरकारवर या युतीचा वचक नक्कीच असेल. चुकीच्या गोष्टी करणं सरकारला शक्य होणार नाही. हा या युतीचा खरा फायदा या महाराष्ट्राला होऊ शकतो. आणि जो दुसरा मतप्रवाह जो आहे तो मतप्रवाह म्हणजे की जर राज ठाकरेंचे 0 आमदार आहेत आणि उद्धव ठाकरेंचे 20 आमदार आहेत, शून्यामध्ये 20 मिळवले तर हे 20 आणि हे 0 शून्यच राहणार, म्हणजे यांचं बळ वाढणार नाही. असं जे आता हे नितेश राणे, नारायण राणे वगैरे अगदी बिंबीच्या देठापासून ओरडून सांगतायत, पण राज ठाकरेंचे उंबरे झिजवायला आशिष शेलार आणि देवेंद्र फडणवीस जातात ना, त्याचं कारण काय? कारण या युतीचा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी पोकळी निर्माण झाली ती पोकळी भरून काढण्याची क्षमता या युतीमध्ये नक्कीच येऊ शकते. म्हणजे हा जो भ्रम नाही आहे, ताकद खूप वाढेल का, प्रचंडपणे लगेच सत्तेवर येतील का, याविषयी प्रश्न निर्माण केले जाऊ शकतात. पण ताकद वाढणार नाही, ताकद वाढल्याचा भ्रम निर्माण होईल असं जे काही भाजपा सांगतंय त्यामध्ये काही तथ्य नाही. ताकद निश्चित वाढणार आहे. जिथे एकट्या उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिका निवडणुका लढताना दमछाक होणार होती ते होणार नाही आहे. सत्ता मिळवताना ती सहजगत्या मिळवता येऊ शकते आणि या विरोधकांवर एक चांगला नैतिक असा एक दबाव येऊ शकतो, भाजपवर सुद्धा, संघावर सुद्धा, देवेंद्र फडणवीसांवर सुद्धा. म्हणजे ह्या युतीचा परिणाम होणार नाही, ताकद वाढणार नाही, केवळ भ्रम निर्माण केला जातोय, या बोलण्यात कसलाही अर्थ नाही. आणि तिसरा जो मतप्रवाह जो सांगतोय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्रित कधीच येऊ शकत नाही. अहो, राजकारण हा संभाव्यतेचा खेळ आहे असं कुणी सांगितलं होतं? कुणी जर म्हणालं होतं, म्हणलं असतं की पहाटेचा शपथविधी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार एकत्रित येऊन पहाटेचा शपथविधी करतील असं कुणाला वाटलं होतं का? नाही ना. हे एकनाथ शिंदे आत्ता जे हिंदुत्वावर बाहेर पडलेत ते या उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात कसेच काय होते? पाठीमागच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांनी राजीनामा देऊन बाहेर पडले असं काही झालेलं नव्हतं, नाही झालं ना. आणि मग जर काँग्रेसची आणि शिवसेनेची युती होऊ शकते, भाजपची आणि महबूबा मुफ्तीची युती होऊ शकते. म्हणजे राजकारण हा संभाव्यतेचा खेळ आहे. राजकारणामध्ये आजचा मित्र उद्याचा शत्रू असू शकतो, आजचा शत्रू उद्याचा मित्र असू शकतो. म्हणजे राजकारणात कुणीही कायमचा मित्र अथवा कायमचा शत्रू असू शकत नाही. म्हणून राजकारणामध्ये जे संजय शिरसाट आणि एकनाथ शिंदेचे जे सैनिक आहेत ते जे म्हणतायत की या दोघांची युती होणारच नाही आहे, म्हणजे त्यांना ही युती नको आहे म्हणून ते त्या पद्धतीने बोलतायत. म्हणजे ती युती होणारच नाही का?
होऊ शकते आणि होईलच का तर नाही होऊ शकत, पण युती होणारच नाही या म्हणण्यामध्ये, एकनाथ शिंदेच्या सैनिकाच्या म्हणण्यामध्ये त्यांचा म्हणजे त्रागा जास्त दिसून येतो. युती ही होऊ शकते ना, कारण अजित पवारांच्या बरोबर एकनाथ शिंदेची युती आता आहे ना, की जे एकनाथ शिंदे नेहमी म्हणत होते की वा आम्हाला अजित पवार हे आमच्यावर अन्याय करतात, ते तिथे आता युतीमध्ये आहेत ना. म्हणजे ही युती होऊ शकते, तर राज ठाकरे आणि मनसे यांची युती होणार नाही असं म्हणताच येणार नाही. म्हणजे या तिन्ही मतप्रवाहामध्ये जे आंतरविरोध आहे आणि यामध्ये जे सत्य आहे ते हेच सत्य आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती जर झाली तर या देवेंद्र फडणवीसांच्या सत्तेला चेक बसणार आहे. त्यांना कुठंतरी आता नैतिकतेचं नाटक तरी करावं लागणार आहे, विचारधारा कुठेतरी दाखवायचा प्रयत्न करावा लागणार आहे आणि विरोधी पक्षाची जी मोकळी पोकळी आहे ती पोकळी भरून काढण्याचा संभव राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती करू शकते, म्हणजे ती जागा भरू शकते आणि राजकारणाला, महाराष्ट्र धर्माला पुन्हा नैतिकतेकडं वळवण्याचं, म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील घाण कमी करण्यासाठी कडं पडलेलं हे पहिलं पाऊल या राज ठाकरे आणि मनसेची युती ठरू शकते. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.